मिरज शासकीय रुग्णालयातील तीन दिवसाच्या पुरुष जातीचा बालक चोरीला. मिरजेत रुग्णालयातून तीन दिवसाच्या नवजात बालकाला अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथील घटना. मिरज सिव्हिल प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे व सुरक्षा रक्षकांच्या डोळ्यासमोरून नवजात बाळ नेण्यात आले. मात्र सुरक्षा रक्षक हे नावालाच रक्षण करीत असल्याचे दिसत आहे. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून तीन दिवसाचे नवजात बालकाला एका अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली. कविता समाधान आलदर, डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिचा मुलगा झाला तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात अकरा वाजता एक अज्ञात महिलेने येऊन सोळा नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असे सांगून बाळाला घेऊन पसार झाली आहे. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालयात येथे बाळ चोरीला गेल्याचा हा प्रकार उघडकीस आला. या महिलेचे तीन दिवसाचे बाळ अज्ञात महिलेने पळवून नेल्याची घटना घडली आहे. गेले दोन दिवस ते अज्ञात महिला प्रसूती विभागामध्ये फिरत होती. त्या बाळाच्या नातेवाईकांचा विश्वास संपादन करून तिने आज बाळ घेऊन पसार झाले. या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालय येथे खळबळ उडाली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्या महिलेचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी शिजर इथं शिजर झालं काल तीन वाजता आणि तीन वाजता शिजर झालं पा एक तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन चार सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी ब चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही ते.
तिचा वार्ड आम्ही कसं राहतो.
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय म्हणते,
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हणलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणलं ठीक आहे, असू दे.
आम्ही जेव्हा गेलो
आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. सोळा नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग विचार त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल, म्हणून काय केलं त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
मॅडम.
पेपर काढून नेला मी.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, सोळा नंबरला नेले. मी परतच आलो सोळा इथं इथं सोळा नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ह्याच्या वाशमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी.
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायचं म्हणले की मूल लागले म्हणली लय रडायला. आणि इकडे म्हणलं हा आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं हो?
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल.
आमचा हाल चालल्यासारखं आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेसर झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते लेकर, पण मी लेकराला सोडलं नाही.